Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजी येथील नाईकबा भक्त मंडळ यांच्या वतीने अनेक भाविक नाईकबा यात्रेला रवाना. सातारा जिल्ह्यातील नाईकबा ढेबेवाडी येथे शुक्रवार 12 एप्रिल ते रविवार 14 एप्रिलपर्यंत नाईकबा देवाची यात्रा होत आहे. शुक्रवारी दुपारी इचलकरंजी येथील नाईकबा भक्त मंडळ माळीबंधू यांच्या वतीने गेले 150 वर्षापासून अखंडपणे सुरू असलेली ही परंपरा याही वर्षी मोठ्या दिमाखात नाईकबा यात्रेसाठी रवाना झाली. शुक्रवारी दुपारी संभाजी चौक येथे मानाच्या सासनकाठीचे युवा नेते अतुल शेळके, माजी नगरसेवक बाबासो कोरे, नाईकबा भक्त मंडळ संस्थापक अध्यक्ष जनार्दन माळी यांच्या उपस्थित विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर अनेक मुले, मुली व भाविकांनी सासनकाठी नाचवली. त्यानंतर सर्व भाविक गाडीतून नाईकबा यात्रेसाठी रवाना झाले. यावेळी उपाध्यक्ष पैलवान अशोक माळी, अनिल माळी, प्रकाश माळी, किशोर माळी, राजेंद्र माळी, मोहन माळी, अभिजित माळी, निलेश माळी, रवींद्र माने, प्रकाश हळूर, ओमकार माळी, चेतन माळी, जनता बँक संचालक सुभाष जाधव, उद्योगपती संजय लाड, संजय जाधव आदींसह भागातील भाविक भक्त व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.